Hello friends, welcome back to my YouTube channel. तर पावसाळा म्हटलं की चिखल, माती, घाण, कुबट वास अशा समस्या तर आल्याच, पण जर आपण आपल्या रुटीनमध्ये किंवा आपण आपल्या सवयींमध्ये जर हे थोडेसे बदल केले तर हा किचकट नकोसा वाटणारा पावसाळा देखील खूप छान सुखकर असा होईल. तर असे कोणते बदल आहेत जे आपल्याला आपल्या रुटीनमध्ये आत्मसात करायचे आहेत, हेच आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पावसाळा म्हटलं की पावसाळी कीटक, मच्छर यांची खूप जास्त समस्या आपल्याला पावसाळ्यात उद्भवते. संध्याकाळच्या वेळेला नको तितके मच्छर आपल्या घरामध्ये येऊन बसतात. तर यासाठी खूप छान असा उपाय इथं मी तुम्हाला सांगते. तर इथं मी एक 3-4 तमालपत्र घेतलेत आणि यामध्ये एक 3-4 लवंगा आपल्याला टाकायचे आहेत आणि इथं मी एक 3 ते 4 तुकडे, इथे छोटे छोटे 4 तुकडे मी भीमसेन कापूरचे घेतलेत आणि हे तिन्ही एकत्रितपणे आपल्याला असं जाळून घ्यायचं आहे. याला थोडंसं पेटू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचा धूर आपल्याला घरामध्ये करायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा ओवा देखील टाकू शकता. तर असं याला थोडंसं अगोदर पेटू द्यायचं आहे, नंतर याचा थोडासा जो काही धूर होईल त्याला आपल्या घरामध्ये पूर्णपणे पसरू द्यायचं आहे. यामुळे कीटक वगैरे सर्वच नाहीसे होतील आणि संध्याकाळच्या वेळेला असा भीमसेन कापूर घरामध्ये जाळल्याने खूप छान पॉझिटिव्हिटी येईल. त्यामुळे ही ट्रिक एकदा नक्कीच वापरून बघा. पावसाळ्यात बघा थोडंसं ऊन पडलं की आपण आपले कपडे लगेच बाहेर उन्हात घालतो आणि त्यामुळे जर पाऊस आला तर आपली खरंच खूप जास्त धावपळ होते. मग त्यासाठी इथं बघा असे हे रॅक आपल्याला वापरायचे आहेत, ज्यामुळे याला खाली असे रोलिंग व्हील्स असतात आणि ज्यामुळे तुम्ही याला सहज आत बाहेर करू शकता. त्यानंतर या अशा ग्रीन मॅट्स खूपच जास्त आकर्षक वाटतात, त्यामुळे आपण त्या घेऊन येतो. पण जेव्हा आपण याला पाय पुसतो तेव्हा आपले पाय इतके जास्त असे कोरडे होत नाहीत किंवा ते अगदी त्याला व्यवस्थित पुसले जात नाहीत. तर यासाठी या अशा पाय पुसण्या थोड्याशा ठेवून द्यायच्या आणि आता आपल्याला गरज आहे ती म्हणजे या अशा साध्या कॉटनच्या कापडी पायपुसण्यांची. याला अगदी पाय खूप छान असे पुसले जातात आणि पाय आपले अगदी छान कोरडे देखील होऊन जातात. त्यामुळे पावसाळ्यात तरी या अशा सुतीच पायपुसण्यांचा नक्कीच वापर करा.
त्यानंतर हे असे टर्केसचे टॉवेल आपण सगळेच वापरतो, पण जेव्हा त्यांना धुवायची वेळ येते तर ते खूप जास्त लवकर असे वाळत नाहीत किंवा सुकत नाहीत. तर त्याऐवजी आपल्याला अशा कॉटनच्या किंवा अशा हलक्या सुती रुमालांचा वापर करायचा आहे. आपल्याला बऱ्याचदा किचनमध्ये किंवा इतर अंग पुसताना देखील अशाच रुमालांचा वापर करायचा आहे की जे धुतल्यानंतर अगदीच लगेच सुकले जातील आणि याला तुम्ही बघाल तर खूप छान असं अंग देखील पुसलं जातं. त्यामुळे तुम्हाला किचनमध्ये असो किंवा अंग पुसण्यासाठी देखील अशाच रुमालांचा वापर करायचा आहे आणि छोटे असो किंवा मोठे असो तुम्हाला हेच असे सुती कापड, सुती रुमाल वापरायचे आहेत. त्यानंतर इथं हा एक रुमाल आहे बघा, याला मी डीमार्टमधून घेतलं होतं. हा खूपच जास्त वजनाला देखील खूप जास्त हलका आहे आणि याला अंग देखील अगदी खूप छान असं पुसलं जातं. थोडासा महाग वाटला पण तरीही याला जरी धुतला तरी तो अगदी लगेच सुकतोय. त्यामुळे तुमच्या आसपास जर एखादा डीमार्ट असेल तर एकदा नक्की चेक करा. त्यानंतर बघा, मीठ हे तुम्ही कितीही प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवा किंवा काचेच्या, यामध्ये पावसाळ्यामध्ये थोडंसं मॉइश्चर जमा होतं आणि मीठ थोडंसं ओलसर होतं. तर मग पावसाळ्यात देखील हे मीठ उन्हाळ्यासारखंच खूप छान कोरडासं राहावं यासाठी इथं मी एक खूप छान अशी टिप तुम्हाला सांगते बघा. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर इथं मी एक छोटा सुती कापडाचा तुकडा घेतला आहे आणि यावरती आपल्याला थोडंसं असं तांदळाचे दाणे टाकायचे आहेत आणि याची आपल्याला अगदी एक छोटी अशी पोटली बनवून घ्यायची आहे आणि ही पोटली तुम्ही मिठाच्या बरणीमध्ये टाकू शकता आणि यातील जे तांदूळ आहेत ते या मिठामधले पूर्ण मॉइश्चर शोषून घेईल आणि तुमचं मीठ अगदी छान कोरडंच राहील. त्यामुळे पावसाळ्यात मीठ अगदी छान कोरडं राहावं यासाठी ही ट्रिक एकदा नक्कीच फॉलो करून बघा. आणि यातील कोणती ट्रिक तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर बघा, आपण पावसाळ्यात जे बिस्किट वगैरे वापरतो ते हवेमुळे लगेच नरम पडतात आणि खूप जास्त मऊ होतात, त्यामुळे ते आपल्याला अजिबात खाऊ वाटत नाहीत. तर याच्यावर एक सोल्युशन मी तुम्हाला सांगते बघा. तर जसं आपण मिठाच्या डब्यामध्ये एक तांदळाची छोटीशी पोटली बनवून ठेवली, तसंच आपल्याला या डब्यामध्ये देखील अशीच एक छोटीशी तांदळाची पोटली टाकायची आहे, जेणेकरून यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते हे तांदूळ ओढून घेतील, शोषून घेतील आणि तुमचे बिस्किट अजिबात नरम पडणार नाहीत आणि अगदी छान ते कुरकुरीत जसे आहे तसेच राहतील. पावसाळ्यात बघा आपले चप्पल, बूट यामधून खूप घाण असा कुबट वास येतो. तर त्यासाठी इथं बघा मी एका बॉटलचं असं झाकण घेतलं आहे. तर तुम्ही एखादं खराब झाकण यासाठी वापरू शकताय आणि यामध्ये मी असं थोडंसं कॉटन घालते आहे आणि यावरती आपल्याला एखादा परफ्यूम असा स्प्रे करून घ्यायचा आहे आणि याला मी असंच उचलून या शूजमध्ये ठेवून देते. तुम्ही याला असंच तुमच्या शू रॅकमध्ये देखील ठेवू शकताय आणि यामुळे तुमच्या चप्पल, बूट यामधून अजिबात घाण कुबट वास अजिबात येणार नाही आणि शूजमधून खूप छान असा फ्रॅग्रन्स येईल. त्यामुळे ही ट्रिक्स पावसाळ्यात तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा.
त्यानंतर पावसाळ्यात बघा आपली फरशी खूप जास्त चिकट वगैरे होते, त्यावरती खूप जास्त अशा माशा भिनभिन करतात. मग अशा वेळी काय करायचं, इथं मी एक छोटीशी बॉटल घेतली आणि बॉटलमध्ये एक ग्लासभर, एक ग्लास दीड ग्लास एवढं मी यामध्ये पाणी घातलं आहे. आणि आता मी यामध्ये 2 कापराच्या वड्या आणि अगदी एक छोटा तुकडा तुरटीचा, याला देखील असं मी याची पूड बनवून घेतली आहे, याला मी यामध्ये घालते. एक चमचाभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ हे अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे अजिबात याने कोणतेही कीटक येणार नाहीत आणि फरशीवरती जर माशा वगैरे बसत असतील तर त्या देखील अजिबात बसणार नाहीत. याला आपल्याला अगदी छान असं ढवळून घ्यायचं आहे. कापूर, तुरटी किंवा मीठ हे सर्व तिन्ही जिन्नस अगदी छान असे मिक्स झाले पाहिजेत. आणि जेव्हा कधी तुम्ही फरशी पुसाल तेव्हा याच्यातील 1-2 टोपण पाणी तुम्ही त्या फरशी पुसणाऱ्या पाण्यामध्ये टाका, जेणेकरून पावसाळ्यामध्ये फरशीवरती माशा वगैरे अजिबात येणार नाहीत. जेव्हा कोरोना आला होता तेव्हा त्याने आपल्याला आले, गवती चहा किंवा इतर मसाले वापरून बनवलेला मसाला चहा यांचं महत्त्व तर सांगितलंच होतं. पण जर आपण पावसाळ्यात नेहमीच असा मसाला चहा बनवून प्यायलो तर आपल्याला सर्दी, खोकला यांसारखे छोटे मोठे हे जे आजार आहेत ते आपल्या आसपास देखील फिरकणार नाहीत. त्यामुळे शक्यतो करून पावसाळ्यामध्ये थोडंसं मसाला चहा घेण्याचा प्रयत्न करा. तर असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओज घेऊन मी नेहमीच तुमच्या भेटीला येत असते. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.